श्री क्षेत्र तांबेवाडी ते श्री क्षेत्र अकलापुर एकदिवसीय पायी दिंडी सोहळा प्रस्थान. तांबेवाडी बेल्हे येथील 3 युवकांनी 3 वर्षापूर्वी अकलापूर या ठिकाणी पायी जाण्याचं ठरवलं व ते यशस्वीही केलं. दुसऱ्या वर्षी लोक त्यामध्ये वाढ होऊन 25 लोक तयार झाले व 25 लोकांनी पायी दिंडी अकलापूरला गेले. यावर्षी या सोहळ्याला मोठं स्वरूप आल्याचं पाहायला मिळालं. 250 ते 300 लोक या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. तांबेवाडी खराडीमळा मार्गे ही दिंडी राजुरी येथे हायवेला लागली. त्या ठिकाणी चहापाणी, लवणवाडी या ठिकाणी नाश्ता, आळेफाटा या ठिकाणी खिचडी तर बोटा या ठिकाणी अन्न महाप्रसाद या दिंडीला दिला जातो. प्रत्येक ठिकाणी या दिंडीचे स्वागत करण्यात येते. सकाळी 7 वाजता निघालेली ही दिंडी सायंकाळी 5 वाजता अकलापूर येथे पोहोचणार असून त्या ठिकाणी दत्तजन्माचे प्रवचन हरिभक्तपरायण कोरडे महाराज करणार असून महाआरती महाप्रसाद होऊन अकलापूर देवस्थानच्या वतीने दिंडी प्रमुखांचे सत्कार त्या ठिकाणी करण्यात येतो. या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी नसणारे लोकही तांबेवाडी, बेल्हे, राजुरी या परिसरातून त्या सोहळ्यासाठी अकलापूर या ठिकाणी उपस्थित राहत असल्याचंही दिंडी प्रमुख सागर कुंजीर यांनी सांगितलं आहे. या दिंडीची माहिती राहुल कुंजीर आपणाला देत आहेत. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, लवणवाडी, आळे.
दत्त गुरुचं वेड मला लागलं या दत्त गुरुचं. प्रातः पहारी पूजिते मी दत्त गुरुंना. चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळी, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळी. तुझ विना मला नाही कोणी मायत, वेड मला लागलं या दत्त गुरूंचं, वेड मला लागलं या दत्त गुरूंचं.
तांबेवाडी ते अकलापूर दिंडी चालू आहे. कधीपासून दिंडी चालू झाली आणि काय रूपरेषा आहे?
आमची ही दिंडी गेले 3 वर्षापासून सुरू झालेली आहे. तर या दिंडीचा सुरुवात आम्ही एक 4 जण भक्तजण होतो. आम्ही 4-5 जणांनी ही दिंडी 3 वर्षापूर्वी सुरू केली. त्यानंतर दुसऱ्या वर्षी त्या 5 जणांचं रूपांतर 25 जणांमध्ये झालं. ती 25 जणांची दिंडी ते बरेच भक्तजन म्हटले का भक्तगण म्हटले आपण पुढच्या वर्षी याचं दिंडीचं स्वरूप थोडं अलग ठेवू. तर मग त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही यावर्षी ही दिंडी सर्व काही आपलं रथ, पालखी आणि सगळं काही सोयी आपल्याला मिळतील अशा पद्धतीने आम्ही सगळं नियोजन केलं. आणि यावर्षी आम्हाला ते नियोजनात सगळ्या भक्तजनांमुळे आम्हाला ते सार्थ पण झालं आणि प्रभू दत्तांमुळे हे आम्हाला शक्य झाले असं म्हणता येईल.
किती लोक आहे आता दिंडीत?
साधारणतः आताच्या दिंडीमध्ये 300 लोक, 300 ते 350 लोक आहेत.
किती वाजता तांबेवाडीवर निघाले?
ही दिंडी सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान 7:30 वाजता तांबेवाडी या ठिकाणी निघालेली.
कशी रूपरेषा आहे आता, कसं जाणार आहे?
आता ही दिंडी सकाळी 7:30 पासून तांबेवाडी या ठिकाणी तिचं प्रस्थान झालं. खराडी मार्गे ती राजुरीत आली. राजुरीनंतर राजुरीमध्ये राजेंद्र शेठ आवटी म्हणून आहे, त्या ठिकाणी त्यांनी चहा पाणी दिलं. त्यानंतर ते ही दिंडी लवणवाडीमध्ये संतोष शेठ हुळवळे म्हणून आहेत, त्यांच्याकडे चहा पाणी वगैरे झाला. त्यानंतर ही दिंडी आळेफाटा या ठिकाणी रिद्धी सेल्स म्हणून आहे, पटेल ब्रदर्स म्हणून आहे, त्या ठिकाणी ती दिंडी जाणार आहे. त्या ठिकाणी खिचडी वगैरे याची सोय केलेली आहे. त्या ठिकाणी दिंडी तिथून निघाल्यानंतर ही दिंडी बोटा या ठिकाणी श्री कचेश्वर मंदिर या ठिकाणी जाणार आहे. त्या ठिकाणी पण बरेच भक्तजनांनी अन्नप्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे. त्या ठिकाणी अन्नप्रसाद झाल्यानंतर ही दिंडी त्या ठिकाणून साधारणतः 5 वाजता ही श्री क्षेत्र अकलापूर या ठिकाणी दाखल होईल. त्या ठिकाणी गेल्यानंतर हे महाराज हबप महाराज रामदास महाराज कोरडे आहेत आमच्या बरोबर. हे त्या ठिकाणी त्यांचं एक भक्तकथा म्हणून एक प्रवचन होणार आहे, तिथे भक्तकथा होणार आहे.
दत्ताची भक्तकथा होणार आहे आणि त्यानंतर भक्तकथा झाल्यानंतर त्या ठिकाणी आरती होईल, सत्कार समारंभ होईल. त्यानंतर तिथल्या अकलापूर या ठिकाणी देवस्थाननी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या ठिकाणी महाप्रसाद होईल आणि त्यानंतर सांगता होऊन सर्वजण घरी येतील. तर त्या ठिकाणी आपल्या समर्थ कॉलेजचे वल्लभ सर म्हणून यांनी बसची सेवा दिलेली आहे, काही जणांनी ट्रकची पण सेवा दिलेली आहे भक्तांना परत रिटर्न घरी आणण्यासाठी. त्याचप्रमाणे पंकज शेटकनसे यांनी पण या दिंडीसाठी एक 11,111 रुपयाची देणगी पण दिलेली आहे. काही बरेच देणगीदार आहेत, असे भरपूर देणगीदारांनी या ठिकाणी आम्हाला देणगी स्वरूपात मदत केलेली आहे.